लढा तू, लढा तू.
गेट डलवा दो चाचा, टाइम आ गया.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पवन तांदूरकार, संचालक, शेतकरी पुत्र कृषी एजन्सी हिवरखेडतर्फे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत कारला बुद्रुक येथे. तर आपण गोपाल भाऊ अंबोरे, प्रगतशील शेतकरी, यांच्यासोबत चर्चा करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर आपलं पूर्ण नाव?
गोपाल यशवंत आंबोरे, राहणार कारला बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
Mobile number?
Mobile number 8805472080.
अच्छा गोपाल भाऊ, आपण इथं 9000 बियाण्याची लागवड केलेली आहे.
हा.
9 पॅकेट आपण इथं लावलेले आहे. जवळपास गोपाल भाऊचं इथं 1.5 एकर क्षेत्रात लागवड केलेली आहे.
1.5 ते 1.75 एकर शेती आहे. हा.
शेतकरी बंधूंनो, रेड किंग ही व्हेरायटी इथं लावलेली आहे आपण आणि इथं आपण बघू शकता की तोड चालू आहे. तर इथं तोड चालू आहे. जवळपास एक 18 टनाची गाडी पूर्ण भरलेली आहे आणि अर्धा प्लॉट सध्या झालेला आहे आणि अर्धा प्लॉट आणखी बाकी आहे.
बाकी आहे.
तर जवळपास एक 40 टन उत्पादन अंदाज एक नंबरचा इथं आहे आणि दोन नंबरचा माल सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बाकी आहे. तर जवळपास या 10,000 बियाण्यामध्ये, 9 ते 10,000 बियाण्यामध्ये गोपाल भाऊंनी 9 पॅकेट लावले होते. जवळपास 10,000 झाडे पकडू आपण. याच्यामध्ये जवळपास एक 50 टन टोटल उत्पादन यांनी घेतलेलं आहे. गोपाल भाऊ, भाव कितीचा मिळाला?
7,065 रुपये.
बरोबर, 7 रुपये 65 पैशाचा गोपाल भाऊला इथं भाव मिळालेला आहे.
हा, सात
तर 2 महिन्यात एक सुंदर त्यांनी इथं उत्पादन काढलेलं आहे. जवळपास 50 टन उत्पादन म्हणजे एक विक्रमी उत्पादन या वर्षाचं त्यांनी काढलेलं आहे. तर गोपाल भाऊ, आपल्याला शेतकरी पुत्र कृषी एजन्सीचं कसं मार्गदर्शन हे उत्पादन काढत असताना मिळालं?
नाही नाही नेहमी मग बियापासून तर नेहमी नेहमी समजा शेतकरी शेतकरी पुत्रांना आपल्या शेतात येऊन मार्गदर्शन केलं. काय कोण्या बिमारीचे कोणते औषध आहे, काय नाही, सर्वच करून त्यांना आपल्याला भरपूर उत्पन्न दे उत्पादन करून दिलं.
बरोबर. तर गोपाल भाऊ, तुम्हाला व्हिजिट किती झाल्या, म्हणजे प्लॉट व्हिजिट बरोबर भरपूर झाल्या?
भरपूर, खूप झाले, खूप झाले.
तुम्ही
शेतकरी पुत्रांनी खूप भरपूर व्हिजिट दिले आपल्या इकडे. हो.
तर तुम्ही आनंदी आहे या याच्यात?
बस, खूप आनंद आहे, खूप आनंद आहे.
जवळपास शेतकरी बंधूंना आपण बघू शकतो, जवळपास एक 6-7 किलो पर्यंत हायेस्ट साईज या याच्या बनलेले आहे. 6-7 किलो पर्यंत फळं इथं बनलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, शेतकरी बंधूंनी हे शेतकरी पुत्र कृषी एजन्सी सोबत जुळायला हवं की नाही?
हो ना बा, पक्क जोड आहे.
बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण एक 60 दिवसात कलिंगडाचं इथं विक्रमी उत्पादन काढलेलं आहे. त्याबद्दल मी गोपाल भाऊचं पण खूप अभिनंदन करतो, कारण त्यांनी पण वेळोवेळी जे सांगितलं ते पूर्ण मन लावून सर्व काम केलं. तर त्याबद्दल गोपाल भाऊ, तुमचे पण शेतकरी पुत्रासोबत जुळल्या बद्दल आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.